दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील राजकीय वातावरण तापत असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडू लागले आहेत. विरोधी नेते एकमेकांवर तुटून पडत आहेत. मुरुडमध्ये शेकापचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्यात शेकापचे जयंत पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावर शेलक्या शब्दात जोरदार निशाणा साधला. सुनील तटकरे म्हणजे अजित पवार यांची दुसरी बायको असल्याचं वादग्रस्त विधान पाटील यांनी केलं आहे. यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाने लोकसभेसाठी आपला पहिला उमेदवार जाहीर करताना सुनील तटकरे यांना रायगड मतदारसंघातून उमेदवारी दिली. राष्ट्रवादीचं जागा वाटप अद्याप जाहीर झालं नसताना अजित पवारांनी सर्वात आधी सुनील तटकरेंना उमेदवारी बहाल केली. त्यावरून जयंत पाटील म्हणाले की सुनील तटकरेंना त्यांचे भाऊ अनिल तटकरे यांनी पुढे आणलं, मात्र सुनील तटकरेंनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. आता आपल्याला सुनील तटकरे पुन्हा निवडणुकीत उभं राहणार नाहीत अशी स्थिती निर्माण करायची आहे. अपमानाचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. दरम्यान यावेळी त्यांनी सुनील तटकरेंचा उल्लेख अजित पवारांची दुसरी पत्नी असा केला.
बाळाराम पाटलासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एकमेव राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा माणूस घुसाला आहे. सर्वांनी फसवलं. आमची मतं एवढी नाही, आमची पाच हजार मतं होती, आम्ही अकरा हजारापर्यंत गेलो. बाळाराम पाटलांनी चांगलं काम केलं, प्रत्येक शाळेमध्ये गेले आणि केलं. बंधूंनी पुन्हा फसवलं. मी बाळाराम साहेब नको उभा राहू, आपल्याला विधानसभेला राहत उभा, तिथे नको राहू. ऐकलं ना तर विश्वास. नुसती एक तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणजे पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे.
lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.